आणि शेतकरी उद्ध्वस्त झाला. पण केंद्रातलं आणि राज्यातलं भाजपचं सरकार हे शेतकरी विरोधी आहे, गरीब विरोधी आहे, याचा प्रत्यय सातत्यानं आपल्याला येतो आहे. आणि म्हणून या सरकारवर हल्लाबोल करण्याचा निर्णय आम्ही केला आणि म्हणून हा जवळपास वीस किलोमीटरची पदयात्रा करून सरकारला शेतकऱ्यांच्या भावना, तीव्रता हे कळवण्याचा एक प्रयत्न आम्ही करतो आहे. आणि सरकार ऐकलं नाही तर लोकशाही पद्धतीने याला धडा शिकवण्याची भूमिका आमची राहणार.
आतापर्यंत कुठल्याच प्रकारची मदत शासनाने घोषित केलेली नाही आहे.
सरकार हे शेतकरी विरोधी आहे आणि त्यामुळे या सरकारचं जे धोरणच आहे हे शेतकरी विरोधी आहे. त्यामुळे सरकार घोषणा तर करायला सोडा, पण घोषणा तर अनेकदा विधानसभेत यांनी केल्या. मागच्या सुद्धा दुष्काळामध्ये, मागच्या नुकसानीमध्ये सुद्धा सरकारने मदत करावी अशा पद्धतीची भूमिका विधानसभेत आम्ही मांडलेली होती. त्याच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, पण तरी मदत नाही केली. म्हणजे हे दळभद्री जे सरकार आहे या सरकारच्या बद्दलच काय बोलावं तेवढं कमी पडेल. पण यावेळचा हा जो अतिवृष्टीमुळे जवळजवळ तीनशे पन्नास मिलीमीटर पाऊस या भागामध्ये पडला. अतिवृष्टीचं जे प्रमाण आहे ते मातीच्या घराला सहन करणारं नव्हतं, त्यामुळे गरिबांची घरं मोठ्या प्रमाणात पडली. सरकारचा नियम आहे नुकसानीची भरपाई द्यायची नाही, लांबून त्यांना मदत करायची. आमचं म्हणणं आहे की त्या गरिबांना घरं पण बांधून दिले गेले पाहिजेत आणि शेतकऱ्याचं कर्ज माफ करून शेतकऱ्याला शंभर टक्के झालेल्या नुकसानाची भरपाई दिली पाहिजे. ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
शेतकऱ्यांना सरसकट मदत झाली पाहिजे, शासन दळभद्री आहे, शासन शेतकऱ्याच्या विरोधी आहे असं प्रत्यक्षात नाना पटोले काँग्रेस सदस्य यांनी आरोप केलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये हा मोर्चा आज विरलीपासून सुरू झालेली आहे आणि लाखांदूरला हा तहसीलदार तहसील कार्यालयावर हा हल्लाबोल मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे. विरलीपासून त्याची सुरुवात झालेली आहे आणि या मोर्चात हजारोच्या संख्येने शेतकरी, शेतमजूर, काँग्रेस कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. Nishad Lanjewar, Akash News, Lakhandur.